रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
MPSCच्या माध्यमातून जे काही एक्झाम घेण्यात आले होत्या, जे विद्यार्थी पास झाले होते, त्यांचा पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा त्यांची अपॉइंटमेंट ही माननीय मुख्यमंत्र्याच्या हस्ते त्यांना देण्यात आलेली आहे. समाज कल्याण अधिकारी वर्ग 2 या पदावर 22 उमेदवारांची निवड झालेली आहे. त्यांना मुख्यमंत्र्यांनी अपॉइंटमेंट लेटर दिलं आहे. ही मला वाटतं एक महत्त्वाची घटना आज या माझ्या कार्यकालामध्ये झालेली आहे. त्यांना सर्वांना शुभेच्छासुद्धा दिलेल्या आहेत आणि अधिकाऱ्यांचा आत्मविश्वास कसा चांगला वाढेल त्यासाठी जे काही प्रयत्न करत होतो आम्ही, त्यातला हा एक भाग आहे.
सर, रोहित पवार यांनी जे आरोप केले त्या सगळ्या संदर्भात काय सांगाल?
सर, संजय सर, 5,000 काय सांगाल?
5,000 कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप केला जातो.
कोटीचा.
या संदर्भामध्ये सिडकोच्या अधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यांनी त्यांची प्रेस घेतलेली आहे. बिनबुडाचे आरोप करणं हा काही लोकांचा छंद झालेला आहे आणि त्यांनाही सुद्धा असं वाटतं की ह्या आम्ही आरोप केला का कोणी प्रत्युत्तर द्यावं, त्याच्यावर पुन्हा आरोप व्हावेत, अशी ही श्रृंखला चालवण्याचा काही लोकांचा रोजचा खेळ झालेला आहे. म्हणून आम्ही त्यांना त्याच्याबद्दलचं उत्तरही देणार नाही. आमच्या अधिकाऱ्यांनी त्याचं उत्तर दिलेलं आहे.
Sir, Sanjay Raut
तर
Fadnavis साहेब
sir sir
Raj Thackeray आणि
म्हटलेले आहेत,
sir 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 Sanjay
उद्धव राज Thackeray
Fadnavis साहेब म्हटलेले आहेत रोहित पवारांना की पुरावे द्या आणि त्यानंतर तुम्ही आरोप करा.
Raut sir
मग बघू.
निश्चित आहे, मुख्यमंत्री साहेबांनी त्यांच्याकडे पुरावे मागितले, त्यांच्याकडे पुरावे नाहीत.
राज राज
हे फक्त आता हे शायनिंग करण्यासाठी अशा काही गोष्टी करतात. प्रत्येक लोकांना आरोप करणं सोपं वाटतं, कशाच्या आधारावर केले हे ते सुद्धा दाखवू शकत नाही.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे
सर, राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांनी आज त्यांची भेट घेतलेली आहे.
भेट घेत.
महाराष्ट्राच्या राजकारणात अनेकदा त्यांच्या
काही समीकरण बदलत आहेत.
नाही नाही, हे राजसाहेबांची, देवेंद्र फडणवीस साहेबांची ही भेट आताच नाही, अनेक वेळा होत असते. महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जर काही त्यांना काही सूचना असतील किंवा त्यांना काही बोलायचं असेल तर ते भेटू शकतात आणि त्याच पद्धतीने त्यांची भेट आहे. कोणती राजकीय त्याच्यामध्ये मला वाटतं काही भाष्य
Sir sir
दोन बंधू एकत्र
झालं आहे
sir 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 sir
येण्याच्या ज्या गोष्टी होत्या त्याला कुठेतरी पूर्णविराम मिळेल आणि येणाऱ्या काळात समीकरण बदलतील या भेटीमुळे.
नाही. आता दोन बंधू काय करतात हे दोन्ही बंधूंनी ठरवायचं, त्याबद्दल आम्ही भाष्य करणार नाही.
Sir, Sanjay Shirsat और रोहित पवार,
sir sir Sanjay Raut असं म्हणतायत की संजय शिरसाट हे चंद्रावर गेले असतील असं म्हणतायत संजय राऊत.
मी चंद्रावर जाऊ का सूर्यावर जाऊ, तुम्ही खड्ड्यात चालले तसं पहा ना.
सर, संजय राउत और रोहित पवार आप पर कथित सिडको जमीन घोटाले का आरोप लगा रहे हैं, क्या कुछ आपका कहना है सर?
अरे ये लोगों का रोज का धंधा बन चुका है. ये लोग रोज ऐसी काम करते हैं. उनको अभी आजकल हजारों कोटी, 5,000 कोटी, एक जन बोलता है 50,000 कोटी, ये इनको कुछ मायने नहीं रखता ये पैसों के. और ये लोग ऐसे आरोप करके अपना हेडलाइन में कैसा आए, यही कोशिश होती है. हमारे सिडको के अधिकारी ने उसके ऊपर समर्पक उत्तर दिया है और अगर किसी को उसके बारे में जानकारी चाहिए, हमारे सिडको ऑफिस जाए, वहाँ से वो जो पूरा जानकारी ले और बाद में ऐसा आरोप करे.
हा बोला. सह्याद्रीला हा बूम आहे ना, मग आपला फ्रेम दिली.
सर, दिनों जब राज ठाकरे और उद्धव ठाकरे साथ में आए थे तो ठाकरे ब्रांड की चर्चा हो रही थी, लेकिन वेस्ट के चुनाव में दोनों भाई एक साथ मिलकर चुनाव लड़े, फिर भी ठाकरे ब्रांड जो है फेल होते हुए दिखाई दे रहा है।
दिलंय मी ऑलरेडी कळवलंय, ग्रुपवर पण टाकलंय. श्रीनिवास फ्रेम दे ना. दिलेली आहे फ्रेम यार.
आप आगे का समीकरण आप क्या समझते हैं?
देखिए, अभी तो अब ये शुरुआत है. जिस तरीके से ये लोगों ने हम ऐसा करेंगे, वैसा करेंगे, तो ये छोटी सी एक झलक उनको देखने को मिली है.
ग्रुपवर टाकलं देवेंद्रजींच्या मागोमाग हे निघालेत म्हणून फोन करून पण सांगितलं. हा, पण त्याच्या मागोमाग हे निघाले.
मुझे लगता है इससे कोई वो सीख लेंगे ज़रूर. और जिस तरीके से ये चुनाव लड़ा गया, उसमें हम ही हैं.
दिलेलं आहे ऑलरेडी संदेश.